महावितरणच्या निष्काळजीपणाचा फटका पुन्हा एकदा वसईतील सामान्यांना बसला आहे. सोमवारी दुपारी देवतलाव येथील मुख्य रस्त्यालगत महावितरणची चालू वायर तुटून खाली पडल्यानं दोन मेंढ्यांचा जागीच मृत्यू झाला. एक मेंढी गंभीर जखमी झाली असून स्थानिकांनी वेळीच मदत केल्यानं तिचा जीव वाचवण्यात यश आलं. ही घटना गजबजलेल्या देवतलाव रस्त्यालगत घडली असून रस्त्यालगत रिक्षा स्टँड आणि शाळा असल्यानं मोठी दुर्घटना टळली आहे. सुदैवानं शाळेला सुट्टी होती. मात्र या अपघातामुळे पुन्हा एकदा महावितरणच्या सुरक्षाविषयक उपाययोजनांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. हे प्रकार याच 10 दिवसांमध्ये तिसऱ्यांदा घडले आहेत. 24 मे रोजी वसईच्या मर्सेस गावात गवत कापताना चालू वायर गवतावर पडल्यानं सुजित कुमार या युवकाचा मृत्यू झाला होता. 30 मे रोजी विरारच्या अर्नाळा वटार येथील धसपाडा भागात महावितरणचा कर्मचारी जयेश घरत याचा शॉक लागून मृत्यू झाला, तर 3 कर्मचारी गंभीर जखमी झाले होते. आणि आता 3 जून रोजी 2 मुक्या मेंढ्यांचा मृत्यू झाला आहे. पावसाळ्यापूर्वी वायरिंगची देखभाल आणि सुरक्षेच्या उपाययोजना करण्यात महावितरण अपयशी ठरत असल्याचा आरोप स्थानिक ग्रामस्थ करत आहेत. 10 दिवसांत 2 माणसांचा आणि 2 जनावरांचा जीव जाणं ही गंभीर बाब असून महावितरणच्या प्रशासनाकडून तत्काळ उत्तरदायित्व स्वीकारलं जावं आणि जबाबदारांवर कारवाई केली जावी अशी मागणी केली जात आहे.
मी इथे देवतलावला उभा आहे. आपण पाहू शकतात की इकडे MSCBचा DP उघडा आहे आणि त्याच्यामुळे शॉर्ट सर्किट होऊन लाईव्ह वायर ह्या लोखंडी पोलला लागली आणि त्या लोखंडी पोलला चिकटून मेंढ्या मृत्युमुखी पडलेल्या आहेत. इकडेच रिक्षा स्टँड आहे. इथे या स्टॉपवरून शेकडो नागरिक रिक्षाच्या माध्यमातून, बसच्या माध्यमातून स्टेशनला जात असतात. बाजूला शाळा देखील आहे. जी गोष्ट आज ह्या मेंढ्यांच्या बाबतीत घडलेली आहे ही मनुष्याच्या बाबतीत पण घडलेली आहे. तर माझा MSCBच्या कर्मचाऱ्यांना, MSCBच्या अधिकाऱ्यांना सवाल आहे की अजून किती वसईकरांचा मृत्यू तुम्हाला पाहिजे ही यंत्रणा सुधारायला? आमच्या जयेशचा मृत्यू असेल, मर्सेसला झालेला मृत्यू असेल, तुम्हाला माहिती असेल साधारणतः वर्षभरापूर्वी वसईला पण एका DPमध्ये 9 वर्षाचा मुलगा मृत्युमुखी पडलेला. तर ह्या सगळ्या मृत्यूंना MSCBच कारणीभूत आहे आणि MSCBनी प्रत्येक मृताच्या कुटुंबियांना मोठ्यात मोठी नुकसान भरपाईची रक्कम दिली पाहिजे.